नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच MPSC कडनं STI चा रेकमेंडेशन लिस्ट लागलेली आहे, म्हणजे अंतिम निकाल लागलेला आहे. अशी लिस्ट, रेकमेंडेशन म्हणजे शिफारस यादी, ज्या उमेदवारांची डायरेक्ट MPSC शिफारस करणार राज्य सरकारला की हे विद्यार्थी आम्ही निवडून दिले, यांना तुम्ही आता अपॉइंट करा, ट्रेनिंग द्या. सो रेकमेंडेशन लिस्ट STI ची लागली का? कारण STI ची इंटरव्ह्यू नसते, डायरेक्ट मेन्स 400 मार्कांची असते, डायरेक्ट फायनल सिलेक्शन असतं. मग आपण थोडक्यात माहिती करून घ्या की या लिस्टमध्ये, या रेकमेंडेशन लिस्टमध्ये महाराष्ट्राचा Topper कोण आहे आणि किती मार्काला इथे महाराष्ट्रात Topper येऊ शकतो, जेणेकरून जे विद्यार्थी प्रयत्न करताय की मला सर पहिल्या अटेम्प्टमध्ये ही एक्झाम क्रॅक करायची आहे, पहिल्या अटेम्प्टमध्ये मला प्रयत्न आहे महाराष्ट्रात पहिले यायचं आहे, तर सो किती मार्काचा हा विद्यार्थी ज्याने महाराष्ट्रात टॉप केलेला आहे आणि किती मार्काचा शेवटचा विद्यार्थी जो या पोस्ट म्हणजे या लिस्टमधून सिलेक्ट झाला आहे. टॉपला जरी आला तरी तो STI होणार आहे, लास्टला आला तरी STI होणार, फक्त एवढंच आहे. टॉपला जो असतो ना त्याला प्रेफरन्स असतात की त्याला कुठे सिलेक्शन, कुठे त्याचं पोस्टिंग द्यायचं आणि त्याची जेव्हा प्रमोशन होतं त्यासुद्धा त्याचा विचार केला जातो, काही अंशी विचार होतो. सो वन बाय वन बघूया. बिफोर that, ignite academy he batch तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे. आता नुकती 2024ची ॲड येणार आहे, कधी येणार आहे विचारू नका, येणार आहे, लवकरच येईल ती. ती ॲडसाठी तुम्ही जर तयारी करत असाल, तुमच्यापैकी कोणी मित्र मैत्रिणी किंवा तुमचे रिलेटिव्ह असेल त्यांना कळवा. फक्त 7999 मध्ये प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू, काही PSI संदर्भात इंटरव्ह्यू, सगळी तयारी आपण करून घेतोय. ह्या बॅचसाठी ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. ही टीम तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करेल याची खात्री बाळगा, कॉन्फिडन्स ठेवा. मी पूर्ण गॅरंटी तुम्हाला त्याचं काउन्सिलिंग सेशन माझ्याकडेच असतं, विद्यार्थ्यांना नेहमी बोलत असतो मी या बॅचमध्ये. सो नक्की त्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि थोडक्यामध्ये तुम्हाला मी घेऊन जातो हे कट ऑफ लिस्ट कशी लागली बघा, रेकमेंडेशन लिस्ट. यामध्ये थोडक्यात समजून पण घ्या की लिस्ट कशी लागते. ही स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणतो आपण त्याला, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरची लिस्ट लागलेली आहे. त्यामध्ये बघा इथे काय पहिली लिस्ट काय कॅटेगरी दिली आहे, ॲडव्हर्टाइजमेंट पोस्ट किती होत्या, ॲडव्हर्टाइजमेंटच्या ह्या पोस्ट आहे, किती number of candidate eligible recommendation, किती रेकमेंडेशनसाठी एलिजिबल झालेले आहेत आणि number of candidates eligible for recommendation as per category mention their application. बघा म्हणजे काय बघा, जसं की ओपनची कॅटेगरी, ओपन अनरिझर्व म्हणतो आपण त्याला, UR, जागा किती होत्या टोटल 84, 84च्या अगेन्स्ट किती भरल्या गेल्या इथे 80. आता 80 का बरं भरल्या गेल्या, 4 कुठे गेल्या, 4 ह्या दिव्यांग किंवा अनाथांना दिल्या जातात. दिव्यांग ज्या कॅटेगरी निवड झाली की ज्या कॅटेगरीचा त्या कॅटेगरी जागा त्याला दिल्या जातात. दिव्यांग झाल्यानंतर अनाथांसुद्धा ज्या कॅटेगरीचा त्या कॅटेगरी त्याला दिले जातात. हे चारही कदाचित इथले असतील म्हणून त्या 4 जागा तिकडे वर्ग झाल्या असतील. ओके, 84 पैकी 80 घेतले गेले. आणि ओरिजिनल ओपनचे किती आहे, ओरिजिनल ओपन कॅटेगरीचे फक्त 16 विद्यार्थी घेतले गेले. म्हणजे काय, बाकीचे कोण आले, मग बाकीच्या कॅटेगरीचे उमेदवार इथे आले, त्यांनी ओपनच्या जागा घेतलेल्या आहेत का, कारण त्यांचे मार्क ओपनच्या कट ऑफपेक्षा जास्त लागले म्हणून ओपनच्या मुलांना डावलून कॅटेगरीचे मुलं काय झाले इथे आलेले आहेत, असा याचा अर्थ आहे. सेम सगळ्यांसाठीच आहे. तुम्ही मग ओपन अनरिझर्व फिमेलसाठी पण घ्या, 39 जागा फिमेलच्या ओपनच्या 39 जागा भरल्या गेल्या.
पण इथे ओपनच्या फिमेल किती होत्या? ओपनच्या फिमेल फक्त 6 आहे. मग उरलेल्या 33 जागा गेल्या कुठे? भरल्या 39, 33 गेल्या कुठे? तर या 33 मध्ये सुद्धा इतर कॅटेगरीच्या फिमेल इथे आलेल्या आहेत, त्यांनी जागा घेतलेल्या आहेत. सो ओपनच्या फिमेल इथे 6 घेतल्या, बाकीच्यांना इथे कट ऑफ मध्ये जागा मिळालीच नाही. सेम स्पोर्टचा विचार केला, 6 जागा 7 6 भरल्या, पण ऍक्च्युअल ओपनचे स्पोर्टचे 2च विद्यार्थी कॅटेगरीचे 6 भरले. आता हे सगळं सांगत बसत नाही, तुमच्या लक्षात आलं तर मला काय म्हणायचं, अशा पद्धतीने ही पूर्ण लिस्ट आहे, ही चेकआउट करा. टोटल जागा होत्या 159, भरल्या गेल्या 159, 159. ओके, आता ह्या वेगळ्या दिव्यांगाच्या आणि अनाथांच्या जागा आहे. आता बघा इथे महाराष्ट्राचा Topper जो आहे ना तो किती मार्काचा आहे? महाराष्ट्राचा Topper आहे 301.50 मार्काचा, आउट ऑफ 400. म्हणजे 300 मार्क जरी पकडले तर 75% जवळपास 75.50% किंवा मी राऊंड फिगर लिहितो 75% मार्क पडलेला महाराष्ट्रामध्ये काय Topper आहे. मग मला सांगा अकॅडमिक इयरला तुम्हाला 75% मार्क आता पडतात आहे, इथे पण पाडू शकता का? थोडी टफ आहे नो डाऊट, पण 75% महाराष्ट्रात फर्स्ट आहे. ओके, कोण आहे तो? तो आहे अवधूत अनिल दरेकर आहे. हे EWS कॅटेगरीचे उमेदवार आहे, त्यांनी ओपन जनरलची जागा घेतली आहे, महाराष्ट्रात पहिले आले. ओरिजिनल कॅटेगरी ही ओरिजिनल आहे आणि सिलेक्शन रेकमेंडेशन रिमार्क आहे कॅटेगरी ओपन फिमेल जनरल मधनं फर्स्ट आहे. सो असे ओपन जनरलचे बघा, ओपन जनरल 2, 3, 4 आहे. तुम्ही जर बघितलं ओपन जनरलची जागा पण घेतल्या कोणी, NTC ही ओपन जनरल जागा ओपनच्या मुलाला बघा घोरपडे स्वप्नीलला, NTD आहे, OBC, हे सगळ्या जागा त्यांनी घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने हे सगळे कट ऑफ लागले. यामध्ये बघू शकता तुम्ही. आता दुसरा एक महाराष्ट्रात पहिला आलेली फिमेल कॅन्डिडेट बघा, ही आहे ओपन फिमेल महाराष्ट्रात पहिली आली आहे, 286.50 मार्क आहे, पण ती EWS ची तिने ओपन फिमेल जागा घेऊन टाकली, ओपन फिमेलची जागा फर्स्ट आहे. अशा पद्धतीने हे कट ऑफ तुमचे सगळे लागलेले आहे. आता यामध्ये त्यानुसार स्पोर्ट गेला तुम्ही तर खूप करा, OBC जनरलचा 279 कट ऑफ आहे. आता हे सगळे कट ऑफ मी तुम्हाला खाली दाखवतो. बघा, EWS female मधून फर्स्ट आलेली ही उमेदवार आहे, 279 मार्क आहे, EWS मधून पहिली आहे. आणि याचा कट ऑफ जर बघितला का, कट ऑफ टोटल जागा ज्या सिलेक्ट झाल्या आहे 159 जागा आहे बघा, 159 सिलेक्शन झालेला आहे. शेवटची आहे भराटे सतीश नामदेव म्हणून EWS orphan category मधून आहे, 205 मार्क आहे आउट ऑफ 200. म्हणजे जर बघितलं तर 50% मार्कवाला हा ऑर्फन विद्यार्थी सिलेक्टेड आहे. आता कट ऑफ कडे तुम्हाला घेऊन जातो मी. बघा हे कट ऑफ लागलेले बघा, कट ऑफ आहे. आता हे कट ऑफ जर तुम्ही थोडे ऑब्झर्व केले तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला पुढे एक्झामचा अभ्यास करताना काय काय लक्षात घ्यायचं आहे. बघा हे कट ऑफ आहे. ओपन जनरलचा कट ऑफ 279 लागला, आउट ऑफ किती 400, आउट ऑफ 400 लागलेला आहे, 400 279. जवळपास जर तुम्ही विचार केला तर 5 चौक 20, 6 चौक 24, 7 चौक 28, जवळपास 70%, 65 ते 70% विद्यार्थी सिलेक्टेड आहे. 65 ते 70 हा ओपन जनरल सगळ्यात हायेस्ट लागतो, हा सगळ्यात हायेस्ट लागतो, लक्षात घ्या.
सगळ्यात जास्त लागतो ओपन जनरलचा, मग त्याच्यापेक्षा खाली आहे. तुम्ही जर बघितला ओपन फिमेलचा कट ऑफ 262 लागलेला आहे, म्हणजे जवळपास 7 चौक 24 7 7 चौक 28 किंवा 65%, जवळपास 65%चा कट ऑफ लागलेला आहे जवळपास. मी तुम्हाला सांगतो स्पोर्टचा कट ऑफ 214चा, फक्त 214 आहे. तुम्ही कॅटेगरीतनं फॉर्म शक्यतो भरायचेच, कारण कट ऑफ कमी लागतात. तुम्ही स्पोर्टमॅन असाल, तुम्ही दिव्यांग, तुम्ही सर्टिफिकेट मिळवा, कारण कट ऑफ फार कमी लागतात. 400 पैकी 214 म्हणजे 50 ते 53% पर्यंत लागलाय. फक्त किती 53%चा मुलगा सिलेक्ट आहे आणि STI झालाय बघा स्पोर्टचा. SC जनरलचा 252 कट ऑफ लागलाय, जवळपास हा कट ऑफ 55%च्या आसपास लागलेला आहे. फिमेलचा कट ऑफ बघितला तर तो 257 आहे, तो सुद्धा 55%च्या आसपास लागला. ST general बघा हा किती लागला, 231 फक्त. नंतर ST फिमेलचा 227, म्हणजे हा सुद्धा 50 ते 52% लागलेला आहे दोघं पण. DTA general, OBC general, OBC female बघा, OBC आणि ओपन जवळपास जवळपास लागतं. हा 279, हा 277 50, म्हणजे 2.5 मार्कांचा फरक आहे, 1.5 मार्काचा फरक आहे. फिमेल 261 आहे, इथे 262, एका मार्काचा फरक आहे. EWS मध्ये बघा जनरल 277 आहे, 279 आहे, फिमेल मध्ये 259 आहे आणि स्पोर्टचा 208, म्हणजे 50-51% लागला स्पोर्टचा कट ऑफ. दिव्यांग कॅटेगरीतले 256, 233, 212, 205, 204, म्हणजे जवळपास 50% पुढे सगळे कट ऑफ लागलेले आहेत. 50 ते 75, 50 ते 75 टक्क्यापर्यंतचे विद्यार्थी, 50 त्याला मी थोडंसं पुढे एक्सटेंड करतो, 50 म्हणत नाही मी त्याला, पुढे एक्सटेंड करून त्याला मी सांगतो की त्याच्यापेक्षा पुढे जाऊया, म्हणजे जवळपास 52% पासून 75% पर्यंतचे विद्यार्थी काय आहे इथे सिलेक्टेड आहे. सिलेक्ट तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही बघा, महाराष्ट्रात पहिले जर यायचं असेल तर 75%चं टार्गेट ठेवून अभ्यासाला लागा. मग अभ्यास सुद्धा तुम्हाला साधा सुद्धा नाहीये, प्रचंड मेहनत आहे. मेहनत घ्यायची तयारी असेल तर या क्षेत्रात उतरा, अन्यथा ऑप्शन बी पण रेडी ठेवा. सो तुम्ही जर तयारी करत असाल तुम्हाला सगळ्यांना ऑल the best या एक्झाममध्ये, आणि ignite academy तुमच्या बरोबर आहे. ignite academy बरोबर तुम्ही अभ्यास करा. आमची टीम तुम्हाला प्रॉपर सगळं गायडन्स करणार आहे. PYQ, MCQ, प्रत्येक विषयातले बारकावे काय आहे, कोणत्या टॉपिकवर रिपीटेड प्रश्न येतात, प्रश्न कशा पद्धतीचे काय डेप्थपर्यंत येतात, रिव्हिजन कशी करावी, नोट्स कशा काढाव्या, बुक्स कोणते वापरावे, त्या बुक्समधले कोणते टॉपिक महत्त्वाचे, कोणते प्रश्न रिपीटेड होऊ शकतात, टॉपिक रिपीटेड होतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला मार्गदर्शक योग्य पद्धतीने सांगू शकतो. याचे डेमो लेक्चर पण युट्यूबला आपण टाकले, एकदा बघा आणि अभ्यासाला लागा. येणाऱ्या एक्झामसाठी, निकालासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो, धन्यवाद.